मित्रांनो, या अवस्थेमध्ये तुमची तूर पीक आहे, म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर 50% फुलधारणा आहे आणि त्याच्यासोबतच आपल्याला कुडमुडं ज्या काही वादी अवस्था आहे, जवळपास बऱ्यापैकी 50% या अवस्थेमध्ये तुमची तूर पीक आहे. या टायमाला नेमकं मोठ्या प्रॉब्लेम आपल्या तूर पिकामध्ये काय होतो माहिती का? तुम्हाला इथं लाईव्हमध्ये दाखवतो. मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता, ही जी काही पान गुंडाळणारी आळी आहे तर हिचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो. इथं पहा, पान गुंडाळणाऱ्या आळीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळतं. याच्यासोबतच मित्रांनो, वादी अवस्थेचा जर विचार केला तर याच टायमाला जी काही शेंग पोखरणारी आळी असते तर ती आपल्या तूर पिकामध्ये पाहायला मिळत असते. तर मित्रांनो, ह्या दोन्ही आळीचं नियंत्रण करण्यासाठी या टप्प्यामध्ये आपल्याला एखादी चांगली फवारणी आपल्या तूर पिकामध्ये घेणं गरजेचं आहे. नेमकं फवारणी कशासाठी घ्यायची आहे मित्रांनो? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जे काही तुम्हाला आळी दाखवली तर ती आळी नियंत्रण करण्यासाठी या अवस्थेमध्ये आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, चांगल्या आळीनाशकाचा वापर करा. कोणत्याही कंपनीचं कोणतंही आळीनाशक वापरा, परंतु ज्याच्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट 5% SG हा घटक असलेला कोणत्याही कंपनीचा चांगला आळीनाशक वापरा, ज्याच्यामध्ये प्रोक्लेम येत आहे, EM1 येत आहे, दोघांपैकी कोणताही वापरा. 10 ते 15 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, जे FMC कंपनीचं कोरेजन या नावाचं आळीनाशक येतं, ज्याच्यामध्ये क्लोरॅन्थ्रेनिप्रोल 18% हा टेक्निकल घटक आपल्याला पाहायला मिळतोय. जर तुम्हाला ते वापरायचं असेल तर ते सुद्धा वापरू शकता, 6 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. अशा प्रकारे एक आळीनाशक, ही जी काही आळी आहे पान गुंडाळणारी आळी वगैरे, तर तिचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कंपल्सरी वापरणं गरजेचं आहे. व्हिडिओ इतर तूर उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला आवर्जून शेअर करा. तोपर्यंत रामराम.